नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा आज राज्य निवडणूक आयोगाने केली. या निवडणुकीसाठी येत्या दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. सतरा नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत असेल. येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान होईल, तर तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होतील. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या दोन्ही योजनांअंतर्गत उपचारांच्या यादीत सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्यानुसार आता या योजनेत दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांचा समावेश केला गेला आहे. निवडणूक आयोगानं आजपासून एस आय आर म्हणजे मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षण मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू केला. नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून एकंदर एकावन्न कोटी मतदारांची पडताळणी या मोहिमेत केली जाणार आहे. या पडताळणीनंतर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद मिळवणाऱ्या भारतीय संघातल्या MAHARASHTRA च्या खेळाडू स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्ज आणि राधा यादव या तिघींचा रोख पुरस्कार देऊन सन्मान करायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर पाचशे एकोणीस अंकांची घसरण झाली आणि तो त्र्याऐंशी हजार चारशे एकोणसाठ अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे सहासष्ट अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी.